आत्ताची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे आमदार आहे यांनी काल माध्यमाशी बोलताना म्हटलं होतं की आम्ही शपथविधी काही झालं तरी घेणार नाही, पण या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी शपथविधी घेतला आहे. त्याचबरोबर आदित्य ठाकरे, त्याचबरोबर नाना पटोले आणि जे विविध महाविकास आघाडीचे आमदार आहेत यांनी देखील शपथविधी घेतला आहे. तर शरद पवार हे मारकडवाडीकडे रवाना झाले आहेत.
जय संविधान.
श्री जयंत पाटील, श्री राधाकृष्ण विखे पाटील, श्री दिलीप सोपल.
अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे, माझी आपणाला विनंती आहे, कृपा करून संघर्ष होता कामा नये, शांततेने आपण सर्व करूया कामकाज.
मला याला सांगा सागरला.
आपण दुर्लक्ष करा थोडा. मी
राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
दादा दादा, हो दादा, दोन मंगल परवा रोडांचं नाव घेऊ.
जय हिंद.
हा,
निवडून.
ईश्वरसिंह नामना सपे.
सार्व शपथ घेतो सार्वभौमता.
भास्कर भारतीय संविधानाबद्दल.
अब्दुल सत्तार.
मी.
नंतर
आहे घेण्यात झाले असे.
श्री आदित्य ठाकरे, त्यानंतर श्री विजयकुमार देशमुख आणि त्यानंतर श्री सुरेश धस.
मी आदित्य रश्मी उद्धव ठाकरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले असे भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कार्य मी हाती घेतले आहे, घेणार आहे, ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
श्री विजयकुमार देशमुख, त्यानंतर श्री सुरेश धस.